श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण सतरावे, पंढरीनाथ सद्गुरुनाथ प्राणप्रियतोची सीताकांत. हे प्रकरण आपण दोन भागात ऐकणार आहोत. भाग पहिला. आमची स्वारी राम मंदिराकडे जाताना या प्रसंगाची आठवण करत चालली होती. शोध करत करत मी रामाच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन पोहोचलो. तर काय, तिथल्या बाजूच्या सिंहासनावर श्रींची स्वारी प्रत्यक्ष बसलेली दिसली. त्यासरशी मी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. श्रींनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि श्रींची स्वारी अदृश्य झाली. नंतर मी त्या श्रींच्या दिव्यहस्ते स्थापित झालेल्या श्रीराम प्रभूंचे दर्शन घेतले. नंतर तिथल्या पुजाऱ्यांनी मला तीर्थप्रसाद देऊन माझी चौकशी केली. त्यांना माझा सर्व वृत्तांत सांगितला. मी श्रींचा भक्त आहे हे ऐकून त्यांना परमानंद झाला आणि त्यांनी भोजन प्रसादाला बसण्याची विनंती केली. मी अति आनंदाने रामरायाचा प्रसाद ग्रहण केला आणि रात्रीला मंदिरातच मुक्काम ठेवला. रात्री श्रीराम प्रभूंच्या सभामंडपामध्ये मी आणि माझे श्री तसेच श्रीराम प्रभूंचा परिवार एवढी मंडळी मुक्कामाला होतो. गर्भगृहात श्रीराम, लक्ष्मण, जानकी झोपी गेल्या. बाहेर सभामंडपामध्ये हनुमंत स्वरूप माझे श्री आणि मी आम मी आम्ही दोघेच होतो. अगदी एकांत असल्यामुळे नामस्मरणाला बसण्याची इच्छा झाली. आणि दुसरी गोष्ट, माझ्या श्रींनी या ठिकाणी खूप लीला केल्या होत्या. श्रींच्या पादस्पर्शाने ही भूमी अत्यंत पवित्र झालेली होती. माझ्या श्रींच्या वास्तव्याने ही भडगावकरांची जागा दिव्य झाली होती. या ठिकाणी स्वतः माझ्या प्राणनाथ हनुमंताने श्रीराम प्रभूंची स्थापना केली असल्यामुळे या जागेला अत्यंत महत्त्व आहे. हे सर्व विचार माझ्या डोळ्यासमोर येऊ लागले आणि आमची स्वारी सभामंडपात असलेल्या श्रींच्या सिंहासनासमोर नामस्मरणास बसली. झोळीतून श्रींची तसबीर काढून संध्याकाळी सिंहासनावर ठेवली होती. मुखातल्या नामाच्या वेगानुसार हातातल्या माळेच्या मण्यांची गती चालू होती. जप करताना श्रींची स्वारी अनेक भक्तांशी गप्पागोष्टी करत असताना बोलण्याचा आवाज येत होता. परंतु आजूबाजूला त्या सभामंडपात श्रींच्या सिंहासनाशिवाय कोणीच दिसत नव्हते. भडगावकर पुजारी मंडळी मंदिराला लागूनच असलेल्या निवासस्थानावर झोपी गेली होती. अतिथी मंडळी आली म्हणजे येथे सभामंडपात उतरत असतील. भडगावकर परिवार अत्यंत सात्विक वृत्तीचा असून श्रींचे सर्व अनुग्रहित आहेत.
श्रींचा आवाज कोठून येतो आहे हे पाहण्यास मी जरा उठून इकडे तिकडे आवाजाचा कानोसा घेऊ लागलो. थोड्या वेळाने आवाज बंद झाला आणि आमची स्वारी पुन्हा नामाच्या अधीन झाली. आज न झोपता रात्रभर जपच करावा असे वाटून आमच्या बुद्धीने हा ठराव मंजूर केला. रात्रीची वेळ असल्याने कोणताच गलबला नव्हता. नामस्मरण अगदी उत्तम चालले होते. काही वेळाने श्रींचा कानावर मधुर आवाज आला, बाळ आता झोपून जा. ही श्रींची मधुर वाणी ऐकून मी झोपी गेलो. यावेळी रात्रीचे दोन वाजले होते. सभामंडपातल्या घड्याळाचे घड्याळाने दोन ठोके वाजवल्यामुळे वेळ समजून गेली. त्या रात्री फारच सुंदर स्वप्न पडले. ते असे: श्रींची स्वारी याच राम मंदिरात सिंहासनावर बसली होती. मी श्रींच्या अगदी समोर मांडी घालून बसलो होतो. समोरच श्रींनी आपले चरण माझ्या समोरच्या चौरंगावर ठेवले होते. ते श्रींचे दिव्यचरण आपण चेपावे असे माझ्या मनात आले. त्याबरोबर श्रींच्या स्वारीने आपणहून माझ्या मांडीवर चरण ठेवले. श्रींच्या चरणांचा स्पर्श होताच माझे सर्व अंग शहाऱ्यांनी भरून आले. श्रींचे चरण मी हळूहळू चेपू लागलो. तेव्हा श्री म्हणाले, आज एकादशी आहे, आज आपण श्री पांडुरंगाच्या दर्शनाला जाऊन येऊ. असे म्हणून श्री उठले आणि म्हणाले, अरे आज जाऊन आप्पांना घेऊन ये. हे आप्पा भडगावकर श्रींचे भक्त. श्रींच्या आज्ञेनुसार मी आतल्या भडगावकरांच्या निवासामध्ये गेलो आणि तिथल्या भेटलेल्या व्यक्तीला सांगितले, श्रींनी आप्पांना बोलावले आहे. त्याबरोबर आप्पांची स्वारी तातडीने श्रींच्या समोर हजर झाली आणि आप्पांनी श्रींना साष्टांग नमस्कार घातला. मी सुद्धा श्रींना प्रदक्षिणा घालून शिरसाष्टांग नमस्कार घातला. आप्पासाहेब हात जोडून अत्यंत प्रेमाने नम्रतेने श्रींना विचारू लागले, महाराज आपली काय आज्ञा आहे? हे अत्यंत प्रेमाचे बोलणे ऐकून मला गहिवरून आले. माझ्या श्रींच्यावर जर कोणी प्रेम करू लागले तर ते प्रेम पाहून मला गहिवरून येते. माझ्या श्रींना जर कोणी अत्यंत प्रेमाने साधे एखादे झाडाचे पान वाहिले तर माझी माऊली त्याचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. आप्पा भडगावकरांकडे पाहून मला खूप आनंद झाला. मी आप्पांना म्हटले, आप्पा आज एकादशी आहे, तर त्या प्रित्यर्थ पांडुरंगाची आज षोडशोपचारे म्हणजे सोळा उपचारांनी पूजा करू. त्यावर आप्पा म्हणाले, पूजेची तयारी करतो. असे म्हणून आप्पा आपल्या निवास खोलीत जाऊन तयारीला लागले. तेवढ्यात इकडे रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी असा जयघोष कानावर येऊ ला ऐकू आला.
त्याबरोबर स्वारी म्हणाली, अरे जरा बाहेर जाऊन बघ ती मंडळी कोठे चालली आहे. मी बाहेर जाऊन आवाजाच्या दिशेला पाहिले तर काय, अनेक भक्त मंडळी हातात पताका घेऊन टाळ मृदुंगाच्या आवाजाच्या तालावर नाचत नाचत आपल्या मंदिराकडे येताना दिसली. मी पळत जाऊन त्या दिंडीवाल्यांना विचारले, का हो, आपण मंडळी कोठे चालला निघालात? तेव्हा दिंडी प्रमुखाने सांगितले, आम्ही श्रींना विठूच्या मंदिरात घेऊन जाण्यास आलो आहोत. त्यांच्यासाठी आम्ही एक गजराजाची स्वारी सजवून आणली आहे. त्यांचे ते प्रेमाचे बोलणे ऐकून मला मनस्वी आनंद झाला. मी लगेच पळत पळत परत मंदिरात आलो आणि श्रींना सांगितले, महाराज, ते आपल्याकडेच येत आहेत. आपल्यासाठी विठूच्या मंदिरात जाण्यासाठी एक सुंदर हत्ती आणला आहे. हे ऐकताच श्री म्हणाले, जशी श्रीरामरायाची इच्छा. खरोखरच संतांची लीला अतर्क्य आहे. संत हे भगवंतांशी पूर्ण एकरूप झालेले असतात. त्यांना हत्तीवरून मिरवा किंवा गाढवावरून मिरवा, त्यांना त्याचे काहीच वाटत नसते. आपण आपल्या भक्तीसाठी संतांना सजवत असतो, परंतु संत मंडळी आतून अतिसुंदर सजलेले असतात. त्यांना त्यांच्या सद्गुरूंनी अतिदिव्य सजवलेले असते. एवढ्यात ती भव्य दिंडी रामाच्या प्र प्रवेशद्वाराजवळ येऊन उभी राहिली आणि दिंडी प्रमुख आत आले आणि त्यांनी श्रींना अत्यंत प्रेमाने दंडवत केला. एवढ्यात आप्पा पू पूजेची सर्व तयारी करून श्रींच्या समोर हजर झाले. श्री म्हणाले, चला आता. त्याबरोबर आप्पांनी ती पूजेची भली मोठी परात डोक्यावर घेतली. ते पाहून मी त्यांना म्हणालो, ती परात मजकडे द्या. तेव्हा दिंडी प्रमुख म्हणाले, आपण बैलगाडी आणली आहे त्यात ठेवा. तेव्हा आप्पा म्हणाले, त्यात पंचामृताच्या वाट्या आहेत, गाडीत त्या सांडतील. असे म्हणून आप्पांनी ती परात मजकडे न देता आपल्याच डोक्यावर घेतली. एका दृष्टीने हे बरे झाले असे माझ्या मनात आले, कारण की परात डोक्यावर घेऊन हत्तीवर बसलेल्या आपल्या श्रींच्या स्वारीला पाहता येणार नाही आणि कमीत कमी हजार वेळा तरी श्रींना पाहिल्याशिवाय मला बरे वाटणार नाही. श्रींच्या स्वारीला अगणित वेळा जरी पाहिले तरीसुद्धा पूर्ण समाधान होणे शक्य नाही, कारण भक्तीची मस्तीच काही विलक्षण असते. श्रींना पाहताच गजराजाची स्वारी मी मोठा वगैरे सर्व भाव विसरून श्रींच्या समोर खाली वाकून बसली. त्याबरोबर माझ्या श्रींची स्वारी त्या हत्तीच्या स्वारीवर आरूढ झाली. जो सद्गुरूंच्या समोर झुकतो त्याच्याच हृदयामध्ये श्रींची स्वारी आरूढ होते. आपला सर्व अहंकार गेल्याशिवाय सद्गुरूंची पूर्ण कृपा होत नाही आणि सद्गुरूंच्या कृपेशिवाय नरजन्माचे सार्थक होत नाही.
वाटेल ते करावे, पण सद्गुरूंची कृपा संपादन करावी. अनेक शिष्योत्तमांनी श्रींच्यावरून आपले प्राण ओवाळून टाकले, म्हणून ते त्या उच्च पदवीला पोहोचले. माझ्या श्रींनी सद्गुरूंच्या सेवेत असताना नऊ महिने शांत झोप घेतली नव्हती. तेव्हा कोठे तुकामाईच्या हृदयाला पाझर फुटला. असो, महापुरुषांच्या लीला महान असतात. आपण निराश होऊ नये. आपल्या परीने जास्तीत जास्त सेवा करून सद्गुरूंची कृपा संपादन करण्याचा प्रयत्न करीत राहावे. सेवा करताना मी कोण आहे हे विसरून जावे. श्रींची स्वारी हत्तीवर बसतात सर्वांनी श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय असे म्हणून मोठ्याने गगनभेदी गर्जना केली आणि सर्वांनी टाळांच्या आवाजाच्या लयामध्ये नाचावयास सुरुवात केली. मधून मधून ही मंडळी उंच उंच उड्या मारून आपला दिव्यानंद प्रगट करत होती. ह्या उत्साहाने नाचणाऱ्या मंडळींना पाहून श्रींची स्वारी अतिप्रेमाने स्मितहास्य करीत होती. श्रींना पाहून मला आनंदाचे भरते येत होते. नाचणाऱ्या मंडळींवर गुलाल उधळण्यात येत होता. आज गजराज अत्यंत आनंदित होऊन मोठमोठ्याने चित्कार करीत होते. हा हत्ती सामान्य नव्हता. याच्याजवळ अनेक दिव्य कला होत्या. हा सुद्धा मधूनमधून सर्व मंडळींच्या बरोबर नाचू लागायचा. हत्ती नाचू लागला की माझी श्रींची स्वारी अंबारीमध्ये ब्रह्मानंदाच्या मस्तीमध्ये डोलू लागायची. रस्त्यामध्ये अनेक भक्तमंडळी श्रींच्या दर्शनासाठी हार, फुले, मिठाई घेऊन यायची. ही हत्तीची स्वारी फार कलाकार होती. भक्तांनी आणलेले हार सोंडेमध्ये धरून मोठ्या युक्तीने श्रींच्याकडे भिरकावून द्यायचे. त्यामुळे तो हार अगदी बरोबर श्रींच्या गळ्यात पडत असे. हे पाहून लहान गोपाळ मंडळी सद्गुरुनाथ महाराज की जय म्हणून आरडाओरडा करीत. श्रींना लहान मुले खूप आवडत असल्याने त्यांना कोणीही रागावत नसत. आज सर्वांनाच आपण स्वर्गामध्ये आहोत असे वाटत होते. भूक, तहान, चहा, पाणी, तंबाखू वगैरे या सर्व गोष्टी आज दीर्घ सुट्टीवर गेल्या होत्या. या गजराजाचे काय महान भाग्य असेल, याच्या पाठीवर प्रत्यक्ष ब्रह्मांड नायकाची स्वारी विराजमान आहे. मोठ्या योग्यांना, तपस्व्यांना न गवसणारी अतिदिव्य स्वारी या गजराजावर आरूढ झाली आहे. हा हत्ती फार चलाख असला पाहिजे. याने हा विशाल हत्तीचा देह सेवेसाठी श्रींच्याकडून मागून घेतला असला पाहिजे. सर्व भक्तमंडळी अधूनमधून श्रींचा जय जयकार करीत असत. ही श्रींची दिव्य मिरवणूक पांडुरंगाच्या महापूजेसाठी चालली होती.
आज श्रींना विठुरायाची पूजा करावयाची आहे ही सर्व भक्तमंडळी बहुतेक विसरली असावीत असे त्यांच्या वागण्यावरून वाटत होते. फक्त आप्पा भडगावकरांनाच महापूजेची आठवण होती, कारण त्यांच्या डोक्यावर पूजा सामुग्रीची भली मोठी परात होती. परंतु त्यांच्याकडे पाहून मला जरा शंका येत होती. ती शंका ती अशी की यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता, त्यामुळे त्यांना परातीचे ओझे बिलकुल वाटत नसावे असे मला वाटत होते. एवढ्यात बँड वाजवणारी काही मंडळी श्रींच्या भव्य मिरवणुकीत सामील होऊन अतिआनंदाने एकमेकांकडे पाहून हसत हसत बँड वाजवू लागली. त्या बँडवाल्यांना आजपर्यंत असा आनंद कधीच झाला नव्हता. आजपर्यंत या मंडळींनी लग्नकार्यात बँड वाजवला होता. लग्नकार्यातील लोकांचे वाकडे तिकडे घाणेरडे नाच पाहून या बँडवाल्यांचे मन अगदी विटलेली होती. या, या बँडवाल्यांनी लग्न मिरवणुकीतल्या इंद्रियांच्या अधीन असलेले अनेक राजे पाहिले होते, परंतु माझ्या श्रींच्यासारखा एकही महाराजा पाहिलेला नव्हता. या बँडवाल्यांचे आज भाग्य उदयाला आले होते. श्रींची ही दिव्य मिरवणूक जवळजवळ आता रामाच्या प्रवेशद्वारापासून चार किलोमीटरपर्यंत पोहोचली असावी. प्रत्यक्ष किती किलोमीटर अंतर आहे हे माहिती नाही, परंतु स्वप्नातल्या त्या दिव्य मिरवणुकीचा रस्ता जवळजवळ चार पाच किलोमीटरचा असावा. आता एकच किलोमीटर अंतरावर पांडुरंगाच्या प्रवेशद्वाराजवळ मिरवणूक पूर्ण होईल. थोडे अंतर चालून गेल्यावर रस्त्यांच्या बाजूला फटाक्यांची दुकाने दिसू लागली होती. श्रींची मुख्य मिरवणूक जवळ आल्यानंतर त्या फटाक्यावाल्यांनी फटाके उडवण्यास सुरुवात केली. फटाक्यांच्या आवाजाबरोबर बालगोपाल मंडळी जोरजोरांनी नाचून आपला परमानंद व्यक्त करू लागली. बालगोपालांना पाहून हत्तीवरचा कृष्णकन्हैया आनंदाने बासरी वाजवू लागला. त्या बासरीच्या दिव्यनादाने मिरवणुकीतले सगळे नाद एकाएकी बंद झाले आणि सर्वांचे लक्ष आता श्रींकडे वळले. श्रींच्या त्या दिव्य वाक्याची मला आठवण झाली. काल मला भीमाचंद्रेच्या काठी श्री म्हणाले होते, बाळ, अजूनही मी पंढरी नगरीत लीला खेळत असतो. त्या दिव्य बासरीच्या नादामध्ये पांडुरंगाचे प्रवेशद्वार केव्हा आले हे बराच वेळपर्यंत कोणाच्याही लक्षात आले नाही. एवढ्यात श्रींनी बासरीवादन बंद केले आणि सर्वांचे डोळे उघडले. त्याबरोबर तो सज्जन भक्त हत्ती खाली बसला आणि श्रींना अंबारीतून अलगद खाली घेतले. अंबारीतून श्री खाली उतरताना पाहताच सर्व मंडळींनी श्रींचा जय जयकार केला आणि हा दिव्य मिरवणुकीचा सोहळा आटोपता घेण्यात आला. श्रींच्या स्वारीने त्या भव्य प्रवेशद्वारातून मंदिराच्या प्रांगणात प्रवेश केला. त्याबरोबर पांडुरंगाचे बडवे पळत पळत येऊन श्रींच्या चरणावर अक्षरशः लोळले. त्यांची भक्ती पाहून माझे हृदय पिळवटून निघाले. एका बडव्याने आप्पा भडगावकरांच्या डोक्यावरील परात घेतली. ते पाहून मला बरे वाटले. आप्पा आणि मी श्रींना अगदी खेटून चालू लागलो. असे चालण्यात आम्हाला धन्यता वाटत होती. साक्षात परब्रह्माचा स्पर्श कोणाचे भाग्यात असणार? नंतर आम्ही तिघे आणि बडवे एवढी मंडळी पांडुरंगाच्या गर्भगृहात गेलो. बाकी सर्व मंडळी सभामंडपात बसली. श्रींना पांडुरंगाच्या पूजेसाठी एका चांदीच्या पाटावर बसवण्यात आले आणि पुजारी गुरुजींनी पूजा सांगण्यास सुरुवात केली. ब्रह्मांड नायकाने आचमन प्राणायाम केला. संसारामध्ये मुक्त महापुरुष कसे राहतात हे जर पाहायचे असेल तर माझ्या श्रींकडे पाहावे. माझ्या श्रींची स्थिती बाहेरून संसारी माणसाप्रमाणे दिसली तरी अंतरंगातील स्थिती अतिदिव्य अलौकिक होती. श्रींनी आचमन प्राणायाम केल्यानंतर विश्वकल्याणाप्रित्यर्थ संकल्प सोडला आणि नंतर पांडुरंगाचे ध्यान केले. श्रींनी ध्यान केल्यावर साक्षात तेथे पांडुरंग प्रगट झाले. त्याबरोबर श्रींच्या सह सर्व मंडळींनी पांडुरंगाला साष्टांग नमस्कार घातला. आम्ही सर्व साष्टांग नमस्कार करून हात जोडून उभे राहिलो. एवढ्यात माझे प्राणनाथ आपल्या चांदीच्या पाटावरून अदृश्य झाले म्हणून सर्व मंडळी गडबडून गेली. मला अत्यंत वाईट वाटले. मी पांडुरंगासमोर हात जोडून उभा राहिलो आणि पांडुरंगाला प्रार्थना करू लागलो, हे पांडुरंगा, येथे जमलेल्या सर्व भक्तमंडळींना श्रींचे दर्शन करवून दे. श्रींच्या दर्शनाशिवाय तुझी षोडशोपचारे पूजा व्यर्थ आहे, तरी माझ्या श्रींना तू पुन्हा प्रगट कर. तेव्हा त्या सगुण मूर्तीचे ओठ हलू लागले आणि पांडुरंग बोलू लागले, अरे तुझ्या श्रींनी माझे ध्यान केले, त्याबरोबर ते स्वतःच पांडुरंग झाले. आता ते कोणाची पूजा करतील? असे म्हणून पांडुरंगाने स्मितहास्य केले. आणि काय अघटित झाले, एकाएकी पांडुरंग अदृश्य होऊन पांडुरंगाच्या जागी कमरेवर हात ठेवून माझ्या श्रींची स्वारी प्रगट झाली. त्याबरोबर सर्वांनी श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय असे म्हणून मोठ्याने गगनभेदी गर्जना केली आणि आम्ही सर्वांनी श्रींना साष्टांग नमस्कार घातले. आमच्या सर्वांचे हृदय प्रेमभक्तीने भरून आले. आज आपण इथेच थांबू. श्रीराम. हरिओम तत्सत.